वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त केंब्रिज कनिष्ठ महाविद्यालयात विविध स्पर्धांचे आयोजन. वसमत शहरातील केंब्रिज कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त विविध क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या संमेलनात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. प्राचार्य पी. के. जगताप आणि उपप्राचार्य बी. एम. वानखेडे यांच्या हस्ते मैदानी स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. मैदानी स्पर्धेअंतर्गत मुलांसाठी लांब उडी, रस्सीखेच, गोळाफेक अशा क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या, तर मुलींसाठी मेहंदी, रांगोळी, संगीत खुर्ची आणि सामान्य ज्ञान स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. सर्व स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी कौशल्य, आत्मविश्वास आणि सर्जनशीलतेचे उत्तम दर्शन घडविले. मेहंदी आणि रांगोळी स्पर्धांमध्ये विद्यार्थिनींनी आकर्षक कलाकृती साकारून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. संगीत खुर्ची आणि सामान्य ज्ञान स्पर्धांमध्येही विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी उत्साहाने सहभाग नोंदवला. क्रीडा स्पर्धांदरम्यान महाविद्यालय परिसरात आनंदी आणि उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य, शिक्षकवृंद आणि स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. स्नेहसंमेलनामुळे विद्यार्थ्यांमध्ये संघभावना, खेळाडू वृत्ती आणि आत्मविश्वास वृद्धिंगत झाला.